आपण ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होतो ती भरती म्हणजेच पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला ही भरती जवळपास दोन ते तीन दिवसावर येऊन ठेपलेलीच आहे. या संदर्भामध्ये हा आजचा आपण लाईव्ह घेत आहोत. तर एकंदरीत या जागा किती आहेत आणि भरती किती दिवसामध्ये येऊ शकते, मग ती प्रकल्पग्रस्तची असेल का जनरलची असेल, या सर्व गोष्टींची चर्चा आपण करणार आहोत. परंतु जर या चॅनलवर Santosh Lahane ऑफिशियल या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपण अगोदर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं, जेणेकरून प्रत्येक गोष्टीचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. तर या व्हिडिओला मी सुरुवात करतो. बघा, जे तुम्हाला मी कालच्या मी आणि महेश मानकर सर कालच्या लाईव्ह मध्ये कृषी शिक्षक भरतीबद्दल आपण डिस्कशन केलं. पण आज मी कालच सांगितलं होतं की माझ्याकडे PDKV ची एक अशी जबरदस्त माहिती आलेली आहे आणि ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परंतु कन्फर्मेशन मी करत होतो, त्यासाठी आजचा आपण लाईव्ह अटेंड केलेला आहे. बघा, सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे जागा किती असतील. याच्या अगोदर जागांच्या विषयावर भरपूर ठिकाणी डिस्कशन झालं. त्यामध्ये काही जण म्हणत होते की बाबा साडेतीनशे ते तीनशे पदांची भरती असेल, परंतु माझ्याकडे जी माहिती मला प्राप्त झालेली आहे ती एकंदरीत प्रकल्पग्रस्त जाहिरात ही अगोदर येईल आणि ती तब्बल सातशे ते साडेसातशे जागांची जाहिरात ही असू शकते. बघा, आपण साडेतीनशे जागा म्हणत होतो, पण जागा डबल झाल्या, जवळपास सातशे जागांची जाहिरात ही फक्त आणि फक्त प्रकल्पग्रस्त जाहिरात असेल, म्हणजेच साडेसातशे जागा डबल दुसऱ्या कोणत्या तर जनरलच्या. एकंदरीत PDKV ची दीड हजार पदांची जाहिरात येणार आहे आणि आपल्यासाठी गोल्डन चान्स, सोनेरी संधी म्हणायला सुद्धा हरकत नाही. इथं आपण सातशे पदांची जाहिरात दोन्ही मिळून म्हणत होतो, तिथं दीड हजार पदांची जाहिरात म्हणजे जवळपास डबल जागा या आलेल्या आहेत आणि हेच आनंदाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. आता सर, जाहिरात कधीपर्यंत येईल? सगळ्यांनाच वाटतंय जाहिरात लवकर निघावी, जेणेकरून आम्हाला जनरलची जी जाहिरात आहे ती लवकरात लवकर येऊन प्रत्येकाला एक नोकरी घेण्याची जी अपेक्षा, जी इच्छा, त्याच्या मागे आपण पळतोय, ते कधीपर्यंत हा आपला म्हणजे आपण जी वाट पाहतोय त्या गोष्टीची, ते कधीपर्यंत पूर्ण होणार आहे? तर मित्रांनो, लवकरच म्हणजे तुम्हाला सांगतो, माझ्याकडे जी माहिती प्राप्त झालेली आहे अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत जाहिरात कधी बी धडकू शकते. प्रकल्पग्रस्त जाहिरात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला हे साडेसातशे जागांची जाहिरात अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत कधी बी येऊ शकते, कधीही. आता तुम्ही म्हणताल की सर जर अठ्ठावीस तारखेला आली नाही तर काय होणार? अठ्ठावीस तारखेला एक दोन पुढे दिवस जातील, पण जी ऑथेंटिक माहिती, थोडं त्यांचा विषय काय चालू आहे माहिती का, विद्यापीठामध्ये जे प्रकल्पग्रस्त बाधित हे आहेत आपले बंधू असतील, त्यांचा थोडा प्रॉब्लेम चालू आहे. तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, जवळपास सॉल्व्ह झालेलाच आहे आणि पूर्ण आकृती बंद तयार आहे, फक्त जाहिरात टाकायची बाकी आहे. परंतु काही छोट्या छोट्या त्रुटी आढळलेल्या आहेत, त्या त्रुटी एकदा क्लिअर झाल्या शंभर टक्के जाहिरात आली म्हणून समजा, पण एकंदरीत येत्या पुढच्या सात दिवसामध्ये म्हणजेच पुढच्या आठवड्यामध्ये आपली जाहिरात शंभर टक्के येऊन जाईल, यात काही म्हणजे गैर नाही, शंभर टक्के जाहिरात येऊन जाईल. हीच अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायची होती, त्यासाठीच हा लाईव्ह तुम्हाला घेतलेला होता. तुमचे काही जे प्रश्न असतील ते विचारा, त्याला मी उत्तर देतो. इम्रान शेख म्हणतात, दादा आरोग्य विभाग भरती कधी सुरू होईल? सर, आरोग्य विभागाचं आपण याच्या अगोदर पण एक व्हिडिओ घेतला होता, एक ते दोन महिन्यामध्ये. बघा, सरकारची मानसिकता भरती काढण्याची नाही सध्या तरी. आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आंबेडकर साहेब असतील आरोग्यमंत्री, यांनी दोन हजार पदांची जाहिरात आम्ही लवकरच डिक्लेअर करू हे पण सांगितलेलं आहे. जेवढं होईल तेवढं लवकर निघेल हीच आपण अपेक्षा बाळगू आणि लवकरात लवकर जर भरती निघाली तर विद्यार्थ्यांच्या हाताला कुठेतरी रोजगार उपलब्ध होईल. परंतु सरकारची जर एकंदरीत मानसिकता आपण बघितली तर सरकार भरती काढण्याच्या मानसिकतेमध्ये सध्या तरी नाही. त्यामध्ये लाडक्या भावांचा प्रश्न असेल किंवा इतर प्रश्न असतील, जर हे दहा हजार किंवा सहा हजार आठ हजार रुपये देऊन जर हे एक्सटेंड करणार असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर भरती मला तर वाटत नाही किंवा सध्या येईल लवकर म्हणून. तर आली तर चांगलंच आहे, पण त्यासाठी आपण सुद्धा तेवढ्याच गतीनं पाठपुरावा करणं सुद्धा गरजेचं आहे. परभणी विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्त बद्दल काही माहिती आहे का? मला फक्त पीडीकेव्ही म्हणजे विद्यापीठाबद्दल माहिती मिळाली आहे, परभणीबद्दल माहिती नाही. मी घेण्याचा प्रयत्न करतोय, एक ते दोन दिवसाबद्दल त्याची बी मी माहिती शंभर टक्के तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ॲग्रिकॉस म्हणतात सर डिप्लोमावरती पेपर झाले पाहिजे. हे बघा, विद्यापीठामध्ये एकतर डिप्लोमावाल्यांचा पेपर वेगळा असतो आणि डिग्रीवाल्यांचा पेपर वेगळा असतो. त्याच्यामध्ये असं नाही की फक्त हे जसं I B P S ना आपला कृषी सेवकचा जो पेपर होता त्याच्यानुसार ती भरती प्रक्रिया होणार नाहीये. त्यांचा पेपर वेगळा असेल, जे की डिप्लोमा डिप्लोमा बेसिसवरच असेल आणि डिग्रीचा डिग्री बेसिसवर असेल. त्याच्यामुळे काळजी करू नका, तुमच्या पद्धतीनेच पेपर होऊन जाईल. श्रीधर सर म्हणतात की सर जनरलची जाहिरात अंदाजे किती दिवस लागतील? हे बघा, मला जी माहिती मिळते की बाबा जवळपास मे जूनच्या नंतर आपली जनरलची जाहिरात असेल. तुम्ही बघत असाल जाहिराती पडून देखील त्यांना फॉर्म भरण्यासाठी एक एक महिन्याचा कालावधी तर दिलाच गेलेला आहे, परंतु दिवसेंदिवस हा कालावधी वाढवण्याचा सुद्धा कुठेतरी अं, म्हणजे सरकार प्रयत्न करते. त्याच्यामुळे एकच गोष्ट आहे की जेवढ्या लवकर जाहिरात निघेल त्यासाठी काय पाठपुरावा गरजेचा आहे त्या पद्धतीने आपण पाठपुरावा करतोय, परंतु हे डेट वाढवून देत आहेत आणि त्या डेट वाढल्यामुळे आपली भरती प्रक्रिया पुढे जात आहे. एकंदरीत तुम्हाला हे सगळं लक्षात आलं असेल, परंतु जनरलची जाहिरात येण्यासाठी मे जूनच्या नंतरच आपला म्हणजे त्याला मुहूर्त लागेल.
इंगळे सर म्हणतात रेशीम विकास सांगा सर. जाहिरात अजून आलेली नाही, पण जाहिरात शंभर टक्के येणार आहे. आपल्या ऑफिसर्स विजन बघा, कमेंट बॉक्समध्ये मी त्याची लिंक सुद्धा दिली आहे माझ्या टेलिग्राम चॅनलची, ते तुम्ही जॉईन करू शकता. त्यावर तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती मिळत जाईल. पण अजूनही भरती ती आली नाही, भरती येईल शंभर टक्के. नीलम मुतांते सर म्हणतात कृषी सेवक भरती, कृषी सेवक भरतीचा आकृती बंध तयार आहे. जुन्यानुसार सोळाशे त्र्याण्णव म्हणजे एकंदरीत सतराशे जागा आहेत आणि नवीननुसार एकवीसशे तेवीस म्हणजेच जवळपास साडे एकवीसशे जागा आहेत. पण आता कृषी मंत्र्यांचाच असं झालंय की सध्या त्यांचं पद जाण्याच्या मार्गावर आहे, त्याच्यामुळे प्रशासन या बाबतीमध्ये काय हालचाली घेतोय किंवा आकृती तयार होऊन लवकरात लवकर जाहिरात कशी, कारण आज आपण पाहतोय की एक कृषी सहाय्यक जवळपास अजून सुद्धा सात ते आठ गावांचा पदभार तिथला कार्य पार पाडते. त्याच्यामुळे जेवढी भरती प्रक्रिया लवकर होईल, गतिमान होईल, त्यासाठी पाठपुरावा तेवढाच महत्वाचा आहे. त्यासाठी माझं जर लेटर पॅड लागत असेल तर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही त्या त्या विभागामध्ये लेटर पॅड जाऊन देऊन किंवा कृषी मंत्री असतील किंवा आपले जे काही कोणी आमदार वगैरे असतील त्यांच्यापर्यंत दिलं तर चांगलं होईल. कारण आता अधिवेशन होणार आहे, त्याच्यामध्ये जर मुद्दा उपस्थित त्यांनी केला तर या भरती प्रक्रियेला लवकरच गती होऊन सगळ्यांनाच न्याय मिळेल. दादा, पदवीधर अंशकालीन योजना पुन्हा सुरू व्हावी यासाठी काही करा. ठीक आहे, चालेल, करू आपण. प्रमोद सर म्हणतात टीसीएस की आयबीपीएस. बघा, मला जी माहिती मिळते ती सध्या विद्यापीठ भरती ही टीसीएस कडे देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे बघू अजून एकदा जोपर्यंत जनरलची जाहिरात येणार नाही तोपर्यंत आपल्याला कन्फर्म होणार नाही की बाबा नेमकी यांनी कोणत्या कंपनीकडे जाहिरात दिलेली आहे. मला माझ्या माहितीत तो टीसीएस कंपनीकडे ही जाहिरात देण्यात आलेली आहे. कधी येणार वॅकन्सी सर? सांगतो ना तेच, अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत प्रकल्पग्रस्त जाहिरात ही पडण्याची दाट नाही, नव्वद नव्वद ते पंच्याण्णव टक्के खात्री मी खात्रीशीर सांगतो, परंतु एक दोन दिवस पुढे जाऊ शकतात. साडेसातशे पदांची जाहिरात अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत धडकण्याची शक्यता आहे. असेल परभणी परभणी विद्यापीठात तुम्हाला एक सांगू का, परभणी विद्यापीठाचा विषय कसा आहे, परभणी विद्यापीठ त्यांनी अगोदरच एक प्रकल्पग्रस्त जाहिरात राबवली होती. आता ते प्रकल्पग्रस्त जाहिरात काढताल की नाही हे अजून कन्फर्म नाही. मी माहिती घेतोय विद्यापीठामध्ये सध्या जे काही आपले वरिष्ठ अधिकारी असतील यांच्याशी कॉन्टॅक्ट करणं चालू आहे, पण सगळ्यात लेट हे परभणी विद्यापीठाची जाहिरात येणार आहे, त्याच्यामुळे थोडं वाट बघा. तिथला पण तोच प्रॉब्लेम आहे. मागच्या वेळेस ज्यावेळेस आमदार आमदारांनी बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की जे काही त्रुटी आहे सध्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला इथं सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे. ज्या काही छोट्या मोठ्या त्रुटी आहेत ना, काही जणांची प्रकल्पग्रस्त दाखले काढायचे राहिले, मग आता ही भरती प्रक्रियेनंतर कधी होईल हे कोणी सांगू शकत नाही. त्यासाठी त्यांनी काय केलं की बाबा या बी मुलांचा समावेश लवकरात लवकर यांना दाखले घेऊन करावे, जेणेकरून यांच्या हाताला रोजगार उपलब्ध होईल. हा त्यांचा त्यांच्या अनुषंगाने प्रयत्न करणं चालू आहे. बघू काय होतंय ते. माझी माहिती घेण्याची संपूर्ण जबाबदारी असेल, थोडा वेळ लागेल पण शंभर टक्के तुम्हाला ऑथेंटिक माहिती मी देतो. प्रॉपर डिप्लोमावर पेपर झाला पाहिजे सर, करू प्रयत्न आपण, त्याबद्दलचा पाठपुरावा करू. दिनेश सर म्हणतात खूपच छान माहिती देतात सर, खरंच आभारी आहे तुमचे, तसेच पाठीमा पाठीशी राहा आणि माहिती देत राहा. नक्की धन्यवाद सर. आरोग्य सेवक पन्नास पर्सेंट आमटे. शुभम सर, आपली केस आहे वाटतं, जेणेकरून त्यांनी आपला निकाल राखीव ठेवलेला आहे. बघू आता कोर्ट काय निर्णय देते ते. लवकर निर्णय लागण्यासाठी सुद्धा आपण त्याबद्दलचा पाठपुरावा करू. प्रत्येक सर म्हणतात कोणकोणत्या पोस्ट येणार आहेत. क्लास थ्री आणि क्लास फोरच्या पोस्ट असतील सर, त्याच्यामध्ये जवळपास माळी या हे सुद्धा पद त्यामध्ये असेल. ॲग्रिकॉस सर, मग असं झालं तर आम्ही नक्की लातूरला मिठाई घेऊन येऊ. नक्की सर, नक्की आहे. तेच तेच प्रश्न. नांदेड जिल्हा परिषद आरोग्य सेवक चाळीस टक्के नियुक्ती भेटली का सर? थोडी माहिती घेऊन सांगा. अजून ते मला माहिती नाही, माहिती मिळाली तर तुम्हाला मी सांगेल नक्कीच. रेशीम भरतीबद्दल सांगा. रेशीम भरतीची जाहिरात ही अजून आलेली नाही. जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर तुम्हाला त्याबद्दल संपूर्ण माहिती दिली जाईल. ठीक आहे, तेच तेच प्रश्न आहेत. तलाठी ऍडव्हर्टाईज येऊ शकते का शुभम सर? बघा, जागा इतक्या रिक्त आहेत पण सरकारची उदासीनता सध्या या संदर्भामध्ये दिसत आहे. मला वाटत नाही की सरकार लवकर जागा काढेल, कारण एकतर एवढा बोजा त्यांच्यावर पडलेला आहे, आर्थिक बोजा म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे सरकार सध्या तरी भरती कोणती राबवेल शासनाची ही काय वाटत नाही. पण जर जेवढ्या आपण तीव्रतेने त्या संदर्भात पाठपुरावा केला तर शंभर टक्के ह्या भरती येऊ शकतात, कारण आकृतीबंध पूर्णपणे तयार आहे. त्यामध्ये तलाठी असेल, अं, कृषी सेवक असेल, भरपूर जेवढ्या रिक्त पदांच्या भरत्या आहेत ना तेवढ्या होऊ शकतात. पण त्या संदर्भात पाठपुरावा आणि मुलांनी अग्रेसिव्ह होणं तेवढंच गरजेचं आहे. कुलदीप सर म्हणतात कृषी विद्यापीठ प्रकल्पग्रस्त प्रमाणेच इतर विभागात भरती होऊ शकते का? मी ते सांगतो ना सर तुम्हाला, सरकारवर एवढा आर्थिक बोजा सध्या पडलेला आहे की त्यांची कोणतीच स्थिती अशी नाही की बाबा ती जाहिरात काढतील. यांना फक्त कंत्राटी भरती करून कुठेतरी पाच दहा हजार रुपये देऊन विद्यार्थ्यांना तोपर्यंत थांबवायचे आणि शेवटी जसं जसं शेवटच्या टप्प्यामध्ये इलेक्शनच्या असू त्यावेळेस मात्र हे शंभर टक्के भरती काढणार.
शुभम इंगळे सर म्हणतात लाडका भाऊ अपडेट. लाडक्या भावाची अपडेट अशी आहे की मंगळवारी जी कॅबिनेट मिटिंग होणार आहे त्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे की यांचा कार्यकाळ आपण वाढवू. आता बघू काय होते, कारण आश्वासन देणं आणि त्याच्यावर काय म्हणतात किंवा निर्णय घेणं याच्यामध्ये भरपूर अंतर आहे. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत या राजकारणा राजकारण्यांच्या वर विश्वास ठेवणं हे मला तर वाटत नाही की योग्य आहे म्हणून. मानकर सर आले नाही का? मानकर सर थोडा कार्यक्रमामध्ये असल्यामुळं त्यांना मी लाईव्ह देऊ शकलो नाही. उद्या आम्ही नक्कीच अजून जर कोणती अपडेट आली तर दोघं शंभर टक्के सोबत येऊ. तर एमपीएससी ची सरळ सेवेची ऍड कधी येईल सांगता येत नाही सर, सध्या अवघड कंडिशन आहे सगळी. विनोद सर म्हणतात सर जीएनएम बीएससी काय अपडेट आहे? चोवीस तारखेला आपला नागपूरची केस आहे आणि सात मार्च रोजी ही मुंबई हायकोर्टाची हिअरिंग आहे. त्याच्यामुळे जर निर्णय झाला तर ठीक, नाहीतर मी आंदोलनाचा पवित्र्यामध्येच आहे. लवकरच तीन तारखेला म्हणजेच अधिवेशन ज्या दिवसापासून चालू होते त्या दिवसापासून संपूर्ण माझ्या ज्या भगिनी आहेत त्यांना घेऊन मी आझाद मैदानामध्ये आंदोलन करणार आहे. जर ठीक आहे उद्याच्या चोवीस तारखेला जर निर्णय झाला तर चांगलीच गोष्ट आहे, नाही झाला तर लवकरच आंदोलन करणार आहे. जर तुम्ही बी आलात तर अजून चांगलं होईल. तर म्हणतात येणार की नाही सर विद्यापीठ भरती? विद्यापीठ भरती शंभर टक्के येणार आहे, अभ्यास करत राहा. तुम्हाला फक्त आज हा पीडीकेव्ही ची जाहिरातीबद्दल माहिती द्यायची होती, त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ बनवलेला आहे. वखार महामंडळ भरत्या येणार आहेत, पण सरकार कधी काढते हे त्यांच्यावर डिपेंड आहे. ठीक आहे, तर आपण आज थांबू. जर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन अपडेट घेण्यासाठी Santosh Lahane ऑफिशियल हे चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. प्रत्येक गोष्टीची अपडेट तुमच्यापर्यंत येत जाईल. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय, जवळपास साडेसातशे पदांची पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या विद्यापीठाची भरती असेल आणि जवळपास अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत ही भरती धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे तयारीत राहा, अभ्यास करा. प्रकल्पग्रस्त माझे बांधव असतील त्यांनी सुद्धा तयारीत राहा आणि हे झाल्याच्या नंतर लवकरच जनरलची जाहिरात येईल. धन्यवाद. आपण थांबू आज. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपले जे काही प्रश्न वगैरे असतील तर ते टेलिग्राम ग्रुपवर तुम्ही टाकत चला. धन्यवाद.